नाशिकच्या कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे चणकापूर धरणातून 2232 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग गिरणा नदीपात्रात सोडण्यात आलाय. चणकापूर धरणामध्ये 1977 दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा आहे. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार सुरू असल्याने चणकापूर धरणातून गिरणा नदी पात्रात 2232 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलाय. धरणामधील आवक पाहून टप्प्याटप्प्याने हा विसर्ग वाढवला जाण्याचीही शक्यता वर्तवली जाते. तरी गिरणा नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलंय. नदीपात्रात कुणीही जाऊ नये, तसेच नदीकाठच्या नागरिकांनी आपलं पशुधन, चीजवस्तू, शेती, मोटरपंप सुरक्षित स्थळी हलवावे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे चणकापूर धरणामधून गिरणा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह सोडण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. Star 24 Fast News साठी अनिल ठाकरे, कळवण.